नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी पारंपरिक पद्धतीने मसाला दाखवलाय आणि हा मसाला आहे ना तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये घालू शकता आणि बाहेरून विकत आणतो ना त्यापेक्षा हा मसाला घरीच अगदी छान तयार होतो. मसाले बघू शकताय, मसाल्यांची एवढी भरमार बघून तुम्हाला असं वाटेल की वेगळं काय बनवतीये, तर हो, ही वेगळीच रेसिपी आहे आणि ही रेसिपी आहे ती माझ्या आईची आहे. असे मसाले आहेत ना एकदाच वर्षाचे करून ठेवले ना तर आरामात राहतात आणि हे मसालेत ना मी थोडेसे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ना जो मसाला आपण बनवणार आहे त्याची सेल्फ लाईफसुद्धा वाढते. आता मसाले काय घेतलेत ना ते पहिल्यांदा दाखवून घेते. आणि हे मसालेत ना मी कोवळ्या उन्हामध्ये 1 तास ते 1.5 तास ठेवले होते. तर हे मसाले काय काय घेतले ते पहिल्यांदा दाखवून घेते तुम्हाला. तर इथं ना 600 ग्रॅम मी अख्खे धणे घेतलेले आहेत आणि हे अख्खे धणे स्वच्छ असे निवडून घेतले, यामध्ये काडी वगैरे ठेवायची नाहीये. तसंच इथं ना शहाजिरं घेतलेलं आहे मी, तर हे शहाजिरं ना 50 ग्रॅम आहे. इथं जे आपण रेग्युलर जिरं जे खातो ते 100 ग्रॅम घेतलेले. इथं मी 100 ग्रॅमच सुकं खोबरं घेतले आणि हे सुकं खोबरं ना मी वर्षाचं करून ठेवते. आणि हे बघा थोडंसं भाजलेलं आहे, म्हणजे अगदी थोडंसं नॉर्मली मी भाजून ठेवते जेणेकरून ते टिकतं जास्त दिवस. आता इथं 20 ग्रॅम मी चक्री फूल घेतलेले, तसंच दगड फूल घेतलेलं आहे इथं 10 ग्रॅम, तमालपत्र घेतलेलं आहे मी 10 ग्रॅम. आणि मसाल्यासाठी ना असं काळवंडलेलं बघा तमालपत्र नाही घ्यायचं, असं फ्रेश तमालपत्र घ्यायचं, याने सुगंध खूप छान येतो. आता इथं 100 ग्रॅम आहे ना पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जे कुठले असतील ना किंवा तुम्ही डायरेक्ट मार्केटमधून आणले तरी हरकत नाही. इथं 10 ग्रॅम, तर इथं आहे ना बघा 50 ग्रॅम मी खसखस घेतलेली आणि ही गावरान खसखस आहे. इथं 10 ग्रॅम मी मसाला वेलची घेतलेली आहे आणि हिंग घेतले ते 20 ग्रॅम घेतलेले. 20 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, 20 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. इथं बघा आता इथं आमच्या इथे की नाही लाईटचा मेन प्रॉब्लेम असतो, तर लवंगा सुद्धा ना मी 20 ग्रॅमच घेतलेले आहेत. इथं नाग केशर घेतली आहे ती सुद्धा 20 ग्रॅमच घेतलेली आहे. तर हे सगळे मसाले आहेत ना मंद आचेवर पहिल्यांदा भाजून घेते. तर इथं जाड बुडाची कढई ठेवली आणि हे ना धणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे.
आता हे धणे आहेत ना मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे, यातनं हलकासा सुगंध यायला पाहिजे. आणि तसेही मी धणे आहेत ना थोडेसे वाळवून घेतले होते, त्याच्यामुळे ना भाजायला सुद्धा अगदी जास्त वेळ लागत नाही. आणि ही रेसिपी करायला मी ज्या वेळेला घेतली तर त्यावेळेला मी आईला पहिल्यांदा विचारलं की जर 1 किलोचा आपल्याला गोडा मसाला करायचा असेल तर त्याला किती प्रमाण घ्यावं लागतं. तर परफेक्ट प्रमाणासहित ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी, अजिबात चुकणार नाहीये. आणि सुगंध जर म्हणाल ना तर खूप छान येतो. आणि हा मसाला अगदी वर्षभर कसा टिकवायचा किंवा मसाल्याला बुरशी येऊ नये किंवा काही वेळेला काय होतं मसाल्याला आहे ना पांढरा थर येतो, तर तो थर येऊ नये ना, तर त्यासाठी आहे ना मसाला वर्षभर कसा टिकवायचा अगदी साध्या आणि सोप्या टिप इथं सांगितल्यात मी, ज्या मी माझ्या आईकडून शिकले, आजीकडून शिकले, तीच टिप मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतेय. आणि व्हिडिओ आहे ना कुठंही स्किप करू नका, जेणेकरून आहे ना अगदी छोट्या छोट्या आणि महत्वाच्या टिप इथं सांगितलेले असतात. त्यामुळे ना मसाला कसा टिकवायचा किंवा मसाला टिकवण्यासाठी आपण काय करायचं असतं हे तुम्हाला अगदी सहज आणि पटकन समजेल. आणि हलकासा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी मंद आचेवर हा मसाला मी भाजून घेतेय. तर ही रेसिपी आहे ना पूर्णपणे माझ्या आजीची आहे. माझी आई माझ्या आजीकडून शिकली. आणि ज्या वेळेला आपण आपल्याला असं वाटतं ना की भाजीला आहे ना अगदी टेस्ट बाहेरच्या सारखी असावी किंवा कुठलाही मसाला न घालता टेस्ट चांगली यावी, तर त्यावेळेस आहे ना तुम्ही हा मसाला घालून जर भाजी बनवली ना तर त्याला टेस्ट खूप छान लागते. आणि खरं तर आहे ना सुक्या भाज्या असू द्या किंवा उसळी असू द्या, वांग्याचं कालवण असू द्या किंवा आपली साधी पोळ्याची आमटी असू द्या, त्याला सुद्धा तुम्ही हा मसाला घातला ना तर त्या आमटीची आहे ना लज्जत सुद्धा खूप छान वाढते. आता बघा यातनं हलकासा अरोमा यायला सुरुवात झाली आहे. धने मी काढून घेते. तिथं प्लेट घेतली, या प्लेटमध्ये हे धणे काढून घेऊया. आणि अगदीच आहे ना मसाले करपू द्यायचे नाहीयेत. तर यामध्ये ना शहाजिरं नाही सॉरी जिरं घातलंय मी आणि तसंच शहाजिरं. तर शहाजिरं हे कमी आहे म्हणून आहे ना दोन्ही एकत्रच केलंय मी. आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. तर माझी आजी जी होती ना ती हा गोडा मसाला खरं तर उकळामध्ये करायची आणि आता काही उकळं वगैरे नाहीये, तर मी हा मसाला आहे ना डायरेक्ट मिक्सरमध्ये करणार आहे. तर मिक्सरमध्ये सुद्धा आहे ना कसा करायचा तो सुद्धा मी दाखवणार आहे. आणि तुम्हाला आहे ना व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, रेसिपी कशा वाटतात हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुमचे सजेशन किंवा तुमची काही मतं असतील ना ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. ते बघा, जिरं आणि शहाजिरं चांगलं भाजून घेतलं, यातनं छान असा सुगंध येतोय. आता जिरं आणि शहाजिरं हे धन्यामध्येच मी काढून घेते. आता इथं ना मी जे आपण पांढरे तीळ घेतले होते ते घालून घेणार आहे. आणि हे सुद्धा आहेत ना, तर जे मसाले आहेत ना तेलावर नाही भाजायचे आहेत ना ते मी अगोदर भाजून घेतेय. कारण बघा मसाल्यामध्ये जास्त तेल जरी झालं ना तर हा मसाला आपल्याला वर्षभर तसाही टिकवायचा आहे. पण जर मसाल्यामध्ये तेल जास्त झालं ना तर त्या मसाल्यांना उग्र वास येतो किंवा जरा वेगळा वास येतो बघा तेलाचा. म्हणून आहे ना ज्या मसाला भाजण्यासाठी तेल नाही लागत ना तिथं तेल नाहीच घालायचं मुळी. आणि हे तीळ आहेत ना आपल्याला खमंग असे ना भाजून घ्यायचे, हलकेसे ना लालसर म्हणजे गुलाबी झाले पाहिजेत. ते बघा पांढरे तीळ सुद्धा छान भाजलेले, हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये ना खसखस घालून घेते आणि खसखस सुद्धा आहे ना छान अशी खमंग भाजून घ्यायची. जर आपण पांढरे तीळ आहे ना तेलावर भाजून घेतले असते ना तर काय झालं असतं, ते तडतड सगळ्या दुनियात उडून बसले असते. म्हणून आहे ना तेलावर पांढरे तीळ किंवा खसखस कधीही नाही भाजून घ्यायचे. तर बघा तीळ पण छान भाजलेत. आता हे सुद्धा मी काढून घेते. आता यामध्ये ना सुकं खोबरं घालते आणि हे अगोदर मी भाजलेले, तर अगोदर सुद्धा ना बघा मी तेलावर नाही भाजलेलं, हलकंसं असं भाजून घेतलं होतं. नाहीतर मग काय होतं, तेल खोबऱ्यातनं अगोदरच तेल सुटायला सुरुवात होती. मग तेलावर जास्त भाजून घेतलं ना तर मग तो तेलामध्ये जास्त पचपचित होतात ते मसाले आणि मग ते वर्षभर टिकत नाहीत. हे बघा खोबरं आहे ना हलकंसं तांबूस झालेले आणि अगदी आहे ना फास्ट गॅसवर हे खोबरं मी भाजून घेतलं नाही. असं तांबूस सर करून घेतलं ना तर जो आपण गोडा मसाला बनवतोय ना त्याला सुगंध खूप छान येतो. नाहीतर मग काय होतं, अगदी करपट करपट सर वास येतो. तर हा खोबरं भाजले ते सुद्धा काढून घेते. आता इथं ना मी 2 चमचे ना तेल घालून घेणार आहे. तर मी एवढा मसाला बनवण्यासाठी ना आपल्याला फक्त 2 चमचे तेल लागणार आहे. आणि हे बघताय जो डाळवाटीचा आपला चमचा असतो ना त्याच्यापेक्षा हा छोटा चमचा आहे. आता याच कढईमध्ये ना हे तमालपत्र घालून घ्यायचंय आणि तमालपत्र ना आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचंय. तमालपत्राचा आहे ना रंग नाही चेंज झाला पाहिजे बघा, पण त्यातनं सुगंध सुद्धा छान आला पाहिजे. त्याच्यासाठी आहे ना अगदी लो हीटवर आहे ना कमी गॅस करायचा आणि हे तमालपत्र चांगलं भाजून घ्यायचं.
तर तुम्ही कधी आहे ना भरली वांगी जर करायचं डोक्यात येत असेल आणि त्यावेळेस आहे ना आपला जो आपण साठवणीचा मसाला असतो तो तर घालतोच, पण थोडीशी वेगळी टेस्ट जर पाहिजे असेल ना तर असा कांदा हा जो गोडा मसाला आहे ना तो एकदा घालून बघा. त्या वांग्याच्या भाजीला आहे ना खूप छान टेस्ट येते. मग तुम्ही पातळ वांग्याची भाजी करा किंवा सुकी करा. तर बघा मी कलर चेंज करून नाही दिलेला, पण चांगला असा कुरकुरीत असा भाजून घेतला. यातलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते निथळून घ्यायचंय. आता यामध्ये ना जे दगडफूल घेतले होते ते भाजून घ्यायचे, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतात आणि वाटायला सुद्धा इझी पडतात. तर दगडफूल सुद्धा आहे ना त्याच तेलावर भाजून घेते मी. यामध्ये तेल परत आपल्याला ऍड करायचं नाहीये. तर बघा दगडफूल चांगले भाजलेत, हे सुद्धा काढून घेते. आता त्याच तेलामध्ये लवंगा घालून घेते, दालचिनी, काळी मिरी, नागकेशर. तर नागकेशरच्या आहेत सगळ्या काड्या नाहीत काढायच्या बघा. इथं मसाला वेलची घालून घेते, चक्री फूल, जावेत्री आणि इथं 2 खडे ना हिंग घेतलेले मी. हे सुद्धा आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं. आता हे सगळे मसाले मी का घातले, कारण हे मसाले आहेत ना मी अगोदर उन्हाला एक तासभर ठेवले होते, त्याच्यामुळे ना हे अगोदरच आहे ना कडक झाले होते, कुरकुरीत झाले होते, त्याच्यामुळे ना जास्त त्याला तेल लागत नाही. मसाल्यांचा आहे ना खरंच सुगंध खूप छान सुटलाय. आता हे मसाले आहेत ना गॅस बंद करते, मसाले आहेत ना पूर्ण थंड करून घेते. तर बघा मसाले छान असे थंड झालेले आहेत आणि हे हलकेसे कोमट आहे, तर हे आपल्याला नंतर वाटायचे. तर माझ्याकडून मगाशी ना हळद दाखवायची राहून गेली. तर माझी आई जी होती ती हळकुंड वापरायची, पण आता हळकुंड काय मला भेटली नाहीत, म्हणून आहे ना मी 10 ग्रॅम हळद घेतलेली आणि ती सुद्धा आहे ना या मसाल्यांमध्ये घालून घेते. आता यामध्ये आहे ना मीठ सुद्धा घालून घ्यायचंय, त्याच्यामुळे आहे ना मसाल्याची चव छान वाढते. अगदीच आहे ना मीठ नाही घातलं तर तो मसाला आहे ना अगदी बेचव लागतो. सुरुवातीला हे सगळे ना एकत्र करून घ्यायचं आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचंय.
जे न तेलावर भाजलेले मसाले होते ना ते पहिल्यांदा भाजून घ्यायचे आणि हळद हे सगळं असं मिक्स होतं. असं मिक्स करून घेतल्यानंतर आता हे सगळे ना आपल्याला मोठं भांडं घेतलंय मी मिक्सरचं वाटण्यासाठी. आणि बघा इथं 1 किलोचं मी सगळे 1 किलोच्या प्रमाणामध्ये सगळे मसाले काढून घेतले, पण हा दळल्यानंतर मसाला आहे ना टोटल 1.25 ते 1.5 किलोचा तयार होतो. सुगंध इतका सुंदर सुटलाय ना. आणि खरं सांगते हा मसाला आहे ना तुम्ही फोडणीच्या भाताला जरी घातला ना तर इतका सुंदर लागतो, त्याचा सुवास इतका सुंदर येतो. तर इथे एक मोठं भांडं घेतलंय, यामध्ये हा मसाला मी काढून घेणार आहे. ते बघा सगळे हे इथं वाटून घेतले, पण हा सुका मसाला नुसता वाटून घेतला, अजून खडा मसाला वाटून घेतलेला नाहीये. तर हा खडा मसाला आहे ना मी एका प्लेटमध्ये ओतून घेणार आहे. का? कारण जे आपण यामध्ये हिंग घातलंय ना ते हिंग आपल्याला काढून घ्यायचंय. हा तळलेला हिंग आहे ना यामध्ये घालायचं नाही, तर हा हिंग कसा घालायचा आहे तो सुद्धा सांगणार आहे. तमालपत्र जे होतं ते असं तोडून घालणार आहे, म्हणजे वाटायला अगदी बरं पडेल. आणि जे हिंग होतं ना ते मी काढून घेतलं यातलं. तर हा मसाला सगळा यामध्ये घालून घेते. तर 2 बॅचमध्ये हा मसाला मी वाटून घेणार आहे. सुगंध एवढा सुंदर सुटलाय म्हणून सांगू ना खरंच. आता हा मसाला आहे ना मी यामध्येच मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स होण्यासाठी ना मी परत एकदा मिक्सरमधून काढून घेणार आहे, म्हणजे सगळे मसाले आहेत ना एकमेकांमध्ये चांगले मिसळले जातील. चांगलं मिक्स करून घेतले. आणि अजून बघा याला कलर जसा बाहेर असतो ना तसा नाही झालेला आहे. पण मी काय करणार आहे केले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना फिरवून घेतले. तर हा बघा, हा रंग बघा आणि हा रंग बघा, अगदी वेगळा दिसतोय की नाही. तर चांगला व्यवस्थित मिक्स करून घेण्यासाठी ना परत एकदा मिक्सरमधून काढला ना तर अगदी बाहेर जसा मिळतो तसा रंग येतो. आणि मिक्सरमधून काढल्यामुळे छान असं बारीकसर सुद्धा झालेलं आहे. सुगंध जर म्हणाल ना खूप अफलातून सुगंध सुटला याचा. ते बघा सगळा मसाला आहे ना हा मिक्सरच्या भांड्यातनं परत डबल फिरवून घेतलाय मी. आणि कलर किती सुरेख आलेला आहे.
तर आहे ना, जी घरच्या मसाल्यांची जी टेस्ट असते ना ती बाहेरच्या मसाल्यांची अजिबात नसते. तुम्ही या अगोदर जर असा मसाला ना घरी ट्राय केला नसेल ना तर एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.